शिवांश मम्मीकडे नेऊन सोडला होता, तर म्हटलं पटकन बाहेरची कामं आवरून घ्यावीत. तर माझ्या टॉपला स्लीव्ज बसवायच्या होत्या, तर त्या बसवू बसवायला टाकल्या आणि साडीचं ब्लाऊज शिवायला टाकलं पटकन. आणि जो किराणा थोडाफार संपला होता तर तो पण घेऊन आले येता येता, कारण नंतर ते तर काही बाहेर जाऊ शकत नाही आणि नंतर मला आवरून बाहेर जायचा आणण्यासाठी स्पेशली कंटाळा येतो. म्हणून येताना जेवढं मला वाटत होतं की संपते किंवा संपले, निरमाचा पुडा संपला होता, कारण कपडेच तेवढे धुवायचे होते. आणि आज पण मी सकाळपासून कपडे धुत होते. कपडे वगैरे धुवून घरचं सगळं भांडे ते करून गेले होते मी आणण्यासाठी, मग घेऊन आले. त्याच्यानंतर त्यांना इकडं शेंगा दिल्या खायला आणि त्यांच्यासाठी गाजर डोळ्यासाठी चांगलं असते, तर मला डायरेक्ट गाजर त्यांना चावून खायला त्रास होईल, तर मी म्हटलं काहीतरी कॉम्बिनेशन बनवूया. तर गाजर घेतलं आणि हे कॉम्बिनेशन एवढं टेस्टी लागलं, म्हणजे त्यांनीच मला सांगितलं की हे असं असं बनव, त्यात दूध टाक आणि गूळ टाक. मी हे नुसतं म्हणलं होतं ज्यूस बनवून देते, तर मी पहिलं कट केलं, नंतर धुवून स्वच्छ धुवून कट करून मिक्सरमधून काढलं, त्यातून थोडा गूळ टाकला, दूध टाकलं आणि परत फिरवून घेतलं. आणि मी हे फक्त त्यांच्यासाठीच बनवून दिलं होतं. तर बघू शकता ते म्हणत होते हे काय एवढं घट्ट का केलं आहे म्हणून, की पातळ त्यांना ज्यूस पाहिजे होता, पण ज्यूसचं भांडं नव्हतं आहे, पण रानात आहे ते मम्मीकडं. तर मी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक केलं होतं. तर मला पण ते वाटत होतं कसलं लागते कसलं नाही, ते खाल्लं आणि ते म्हणले खूप टेस्टी लागते म्हणून. तर मग मी म्हणलं मला पण एक बघू द्या कसं लागते. तर मी थोडी टेस्ट केली आणि ते एवढं भारी लागत होतं. मला हे दूध हे असलं मला बिलकुल आवडत नाही, ज्यूस पण बिलकुल आवडत नाही, पण मी एक टेस्ट करून पाहिलं, त्याच्यानंतर मला म्हणजे खूपच आवडलं, खूप भारी बनलं होतं, एक नंबर. असं म्हणजे ते बाहेरचे ज्यूस हे ते सगळं गेलं, त्याच्यापेक्षा खूप भारी होतं. मी पण पटकन जाऊन प्लेट आणि चमचा आणला आणि मला पण घेतलं. तर उद्यापासून आम्ही दोघाला करणार आहे. आणि हे सगळे आता जंक फूड काढले मी फ्रीजच्या बाहेर. हे बघा पेस्ट्रीज, किती मोठ्या पेस्ट्रीज आहेत, थोड्या हिथं आई ती जशाच तशी आहे, तर आता खूप दिवसाची त्याच्यामुळे फेकूनच द्यावी लागणार. परत सगळं हे बघा हे जिरा वॉटर, परत थम्सअप, हे नुसतं आणून ठेवतात, खाणं तर काही होत नाही, आम्ही दोघं तिघंच खायला. आणि त्याच्यामध्ये नंतर मी इकडं कोंबड्यासाठी काढून टाकलं होतं, तरी खूप दिवसाचं होतं म्हणून ते फेकूनच द्यावं लागणार, एवढ्या दिवसाचं कशाला खराब होतं फ्रीजमध्ये म्हटलं तरी पण. तर बघू शकता सगळं मी इकडे एका पिशवीमध्ये काढून ठेवलं आणि फ्रीज क्लीन केलं. त्याच्यानंतर चव्हाण साहेबांना लागली भूक, तर त्यांच्यासाठी म्हटलं दोन चपात्या गरम गरम बनवून द्यावेत. आणि इकडं पार्सल आलं होतं, मटनची भाजी म्हणजे मागवलं होतं, तर त्यांना दोन चपात्या बनवल्या आणि मला दोन भाकरी बनवल्या. मला काही चपात्या आवडत नाही. त्याच्यानंतर त्यांनी मटन भाजी सोडली आणि त्याच्यानंतर मी त्यांना जेवायला दिलं आणि माझ्या पण भाकरी झाल्या. तोपर्यंत त्यांचं जेवण झालं. इकडं सकाळची अंड्याची भाजी पण होती, तर त्यांचे नंतर मी बसले जेवायला, तोपर्यंत त्यांचं जेवण झालं होतं, कारण माझी भाकरी भाजायला वेळ लागली. तर माझं जेवण झालं की शिवांश आला रानातून, मम्मीकडे गेलेला, आलं की त्याला खाऊ घातलं, तो फुल झाला होता. त्याच्यानंतर तो बसला त्याचं त्याचं खेळत आणि मला इकडं कपड्याच्या घड्या घालायच्या होत्या. टट्टा बाय.